राजकारणात शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असं म्हटलं जातं, पण महाराष्ट्राच्या राजकारणात आता असं काही घडतंय ज्याची कल्पना कोणी स्वप्नातही केली नव्हती. अत्यंत धक्कादायक आणि खळबळजनक माहिती समोर येते, ती म्हणजे हिंदुत्वाचा भगवा खांद्यावर घेतलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कट्टर मुस्लिम राजकारणाची ओळख असलेले असदुद्दीन ओवैसी आता एकत्र येणार का? मुंबईत भाजपसोबत सत्तेसाठी रस्सीखेच सुरू असतानाच मालेगावच्या सत्तेसाठी शिंदेंनी थेट ओबीसींच्या MIM कडे मदतीचा हात मागितल्याचा दावा केला जातोय. या एका फोन कॉलने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिलेली असून सत्तेसाठी नक्की काय काय शिजतंय याचा सविस्तर उलगडा आपण या रिपोर्टमध्ये करणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा, मुंबईत महापौर कोणाचा बसणार? पण या मोठ्या चर्चेच्या आड मालेगावच्या गल्ली बोळात सत्तेचं एक असं गणित मांडलं जातंय ज्याने सर्व नेते चक्रावून गेलेले आहेत. सध्या मालेगाव महापालिकेचा पेच सुटता सुटेना झालेला आहे. येथे सत्ता स्थापन करण्यासाठी चक्क उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी MIM ला फोन केल्याचा दावा इम्तियाज जलील यांनी केलेला आहे. हा दावा जर खरा असेल तर हा महाराष्ट्राच्या राजकारणातील आजवरचा सर्वात मोठा ट्विस्ट ठरणार आहे. मालेगाव महापालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली आणि निकाल हाती आल्यावर कोणालाच बहुमत मिळालं नसल्याचं स्पष्ट झालं. इथे 84 जागांसाठी मतदान झालेलं होतं, पण सत्तेची चावी कोणत्याच एका पक्षाच्या खिशात नाही. अशा वेळी किंगमेकर ठरलेल्या MIM कडे आता शिंदेंची शिवसेना डोळे लावून बसलेली आहे. इम्तियाज जलील यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांनी फोन करून मालेगावमध्ये सत्ता स्थापनेसाठी पाठिंबा मागितलेला आहे. पण प्रश्न असा उरतो की ज्या पक्षावर शिंदे नेहमी टीका करतात, ज्यांच्या विचारधारेला कडाडून विरोध करतात, त्यांच्याशीच हात मिळवणी करण्याची वेळ शिंदेंवर का आली? आता आपण मालेगावचं पक्षीय बलाबल समजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला याबद्दल सविस्तर समजेल. मालेगावमध्ये इस्लाम पार्टी नावाचा एक नवा पक्ष 35 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. दुसरीकडे MIM ने 21 जागांवर यश मिळवलंय, तर शिंदेच्या शिवसेनेला 18 जागा मिळालेल्या आहेत. इथे काँग्रेस आणि भाजपची अवस्था खूपच बिकट आहे. भाजपला फक्त 2 आणि काँग्रेसला 3 जागा मिळालेल्या आहेत आणि सत्तेसाठी 43 हा जादुई आकडा गाठणं गरजेचं आहे. आता खरी गोम इथेच आहे. कोणत्याही दोन मोठ्या पक्षांनी एकत्र आल्याशिवाय इथे महापौर बसवणं अशक्य आहे आणि नेमक्या याच संधीचा फायदा घेण्यासाठी शिंदेंनी फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. माजी आमदार आसिफ शेख यांच्या नेतृत्वाखालील इस्लाम पार्टी आणि समाजवादी पार्टी यांनी मिळून सेक्युलर फ्रंट तयार केलेला आहे. त्यांच्याकडे सध्या 40 नगरसेवक आहेत. त्यांना बहुमतासाठी फक्त 3 नगरसेवकांची गरज आहे. त्यांनी MIM आणि काँग्रेसकडे मदतीची मागणी केलेली आहे. पण जर MIM ने त्यांना पाठिंबा दिला नाही तर आसिफ शेख यांचा महापौर होण्याचं स्वप्न भंगलं म्हणून समजा. आणि या संधीचा फायदा घेऊन एकनाथ शिंदे यांनी आपली वेगळी आकडेमोड सुरू केलेली आहे. शिंदेंना मालेगावमध्ये आपला भगवा फडकवायचा आहे आणि त्यासाठी ते कोणाशीही हात मिळवणी करायला तयार झालेले आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
शिंदे गटाची आकडेमोड काय आहे हे तुम्हीही ऐकून थक्क व्हाल. शिंदेच्या शिवसेनेचे 18 आणि MIMचे 21 नगरसेवक एकत्र आले तर हा आकडा 39 वर जातो. त्यात भाजपचे 2 नगरसेवक जोडले तर 41 होतात. बहुमतासाठी आवश्यक असलेल्या 43च्या आकड्यांसाठी त्यांना फक्त 2 नगरसेवकांची गरज भासणार आहे आणि हीच उणीव अपक्ष किंवा काँग्रेसच्या नगरसेवकांना सोबत घेऊन भरून काढता येईल असा शिंदेंचा प्लान असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच कदाचित शिंदेंनी ओबीसींच्या पक्षाला साकडं घातलेलं असावं. पण विचारधारेच्या दोन टोकांचे हे पक्ष एकत्र येणे ही साधी गोष्ट नाही. इम्तियाज जलील यांनी हा दावा करताना शिंदेंना स्पष्ट शब्दात नकार दिलेला आहे. जलील म्हणाले की आम्ही सत्तेसाठी कधीही भाजप किंवा शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जाणार नाहीत. जलील यांच्या या भूमिकेमुळे शिंदेंच्या मनसुब्यांवर तूर्तास पाणी फिरले गेलं असलं तरी पडद्यामागे अजूनही बरंच काही घडलंय. मालेगावमध्ये आपला महापौर बसवण्यासाठी शिंदे गट कोणत्याही थराला जाऊ शकतो आणि हे यावरून स्पष्ट होतंय. पण यात भाजपची भूमिका काय असेल? कारण भाजप आणि MIM हे एकमेकांचे कट्टर वैरी मानले जातात आणि अशा परिस्थितीत शिंदे गटाने MIMला साथ घालणं भाजपला रुचलं असेल का? मुंबई महापालिकेतही सध्या असाच पेच आहे. मुंबईचा महापौर भाजपचा की शिवसेनेचा? दिल्लीत अमित साटम आणि राहुल शेवाळे यांची यावरून महत्वाची बैठक झाली. मुंबईत भाजपला जागा सोडायची असेल तर त्या बदल्यात राज्यातील इतर महापालिकांमध्ये आपली सत्ता असावी असा आग्रह शिंदेंचा असू शकतो. मालेगाव हे त्यापैकीच एक महत्वाचं केंद्र मानलेलं आहे. मालेगाव महापालिकेवर वर्चस्व मिळवणं म्हणजे उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात आपली ताकद सिद्ध करणं होय. आणि म्हणूनच शिंदेंनी या ठिकाणी स्वतः जातीने लक्ष घातलेलं असून थेट ओबीसींच्या पक्षाशी संपर्क साधण्यापर्यंत मजल मारलेली आहे. मालेगावचं राजकारण हे नेहमीच धार्मिक आणि जातीय ध्रुवीकरणावर आधारलेलं असतं. इथे मुस्लिम मतदारांची संख्या मोठी आहे. अशा शहरात हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा पक्ष जेव्हा MIMची मदत मागतो तेव्हा जनतेत चुकीचा संदेश जाण्याची भीती असते. पण राजकारणात सत्तेसाठी तत्व बाजूला ठेवली जातात आणि हे पुन्हा एकदा सिद्ध होताना दिसतंय. जर शिंदेंची सेना आणि MIM एकत्र आले तर त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटणार आहेत. विरोधकांना तर आपलं कोलीतच मिळणार आहे. एकीकडे इस्लाम पार्टीने सत्तेसाठी मोर्चे बांधणी केलेली आहे. त्यांनी MIMला आवाहन केले की आपण मुस्लिम बांधवांच्या हितासाठी एकत्र येऊयात, पण MIMने अद्याप आपले पत्ते उघडले नाहीत. दुसरीकडे शिंदे गट सुद्धा शांत बसलेला नाही. त्यांच्याकडे असलेले 18 नगरसेवक हे गेम चेंजर ठरू शकतात. जर MIMने शिंदेंना साथ दिली नाही तर शिंदे गट इस्लाम पार्टीला बाहेरून पाठिंबा देऊन भाजपला सत्तेपासून दूर ठेवतो की काय, अशी ही एक चर्चा मालेगावच्या कट्ट्यांवर सुरू झालेली आहे. या सर्व घडामोडींमध्ये भाजपची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झालेली आहे. मालेगावमध्ये त्यांचे फक्त 2 नगरसेवक आहेत, त्यामुळे ते स्वबळावर काहीच करू शकत नाहीत. त्यांना शिंदे गटाच्या निर्णयावर अवलंबून राहावं लागणार आहे. जर शिंदे गट MIMच्या मदतीने महापौर बसवणार असेल तर भाजप हा सत्तेत सहभागी होणार का, की सत्तेबाहेर राहून शिंदेंना विरोध करणार?
आणि आता हे सर्व प्रश्न अनुत्तरितच आहेत. एकनाथ शिंदे हे सध्या ॲक्शन मोडमध्ये आहेत. त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला पक्ष मोठा करायचा आहे. मग त्यासाठी त्यांना कोणाचीही मदत घ्यावी लागली तरी ते मागे हटणार नाहीत, असे संकेत यातून मिळत आहेत. पण MIM सारख्या पक्षाशी संपर्क साधणं ही बाब शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना कशी पटेल, हा पण एक मोठा प्रश्नच आहे. सत्तेसाठी आपण आपली विचारधारा गहाण ठेवत आहोत का, असा प्रश्न सामान्य शिवसैनिक विचारू लागलेला आहे. मालेगाव महापालिकेत जी त्रिशंकू स्थिती निर्माण झालेली आहे ती लोकशाहीसाठी किती फायद्याची आहे हे सांगता येणार नाही, पण राजकीय पक्षांसाठी ती एक संधी ठरलेली आहे. सत्तेचा हा खेळ आता अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे. कोण कोणाला पाठिंबा देतं आणि कोण कोणाला धोका देतं हे लवकरच स्पष्ट होईल. शेवटी महत्त्वाचा प्रश्न हाच उरतो की शिंदेंनी खरोखरच फोन केला होता की ही फक्त MIMचा राजकीय स्टंट आहे? राजकारणात काहीही होऊ शकतं, पण या निमित्ताने महाराष्ट्राच्या राजकारणातील नैतिकतेची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. सत्तेसाठी काहीही करायला तयार असणारे नेते आणि त्यांची धरसोड वृत्ती जनतेला कितपत आवडते हे येणारा काळच ठरवेल. मालेगावच्या या राजकीय नाट्यावर तुम्हाला काय वाटतं? शिंदेंनी MIMची मदत घेणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय घडामोडींसाठी पब्लिक कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.